नमस्कार मंडळी, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सप्टेंबरपर्यंत या बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम होणार जमा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री यांनी पीक विमाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. आपल्या राज्यात वेगवेगळ्या गोष्टीसाठी खूप खूप मोठी संख्या आहे. उदाहरणार्थ पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख प्रमुख प्रकल्प आहेत. या पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री यांनी मधील पाच तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करा असे आदेश विमा कंपनीला दिले. मुख्यमंत्र्यांनी विशेषतः पीक विमासाठी पीक विम्यासाठी पात्र असलेल्या बत्तीस जिल्ह्याची यादी जाहीर केली आहे. या जिल्ह्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, यामध्ये विविध पिकाचा पीक विमा जाहीर केला गेला आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा कुठे व कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे हे आपण वरती पाहिलेच आहे. कोणत्या भागात विमा काढायची परवानगी आहे हे त्यांना जाहीर केले. विम्याचे पैसे लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील असे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले. तर शेतकरी बंधूंनो, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.